त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधो च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विंदती. ज्ञान, ज्ञानासारखं काहीही जगात पवित्र नाही. ज्ञानाला जो राजा जो असतो, तर राजाला एका राजामध्ये मानतात, पण ज्ञानी जो असला तर त्याला सगळं जग मानतंय. ज्ञानी सर्वत्र पूज्यते. तर तसं असं म्हणजे तो ज्ञान अतिशय महत्त्वाचं आहे आणि ज्यानं ज्ञान घेतलं तो ज्ञानी अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे. आणि त्या ज्ञानाला कालेना कालेनाथ म्हणून येते, काळानं काही काळानं का होईना पण परमेश्वर प्राप्ती होते. कारण त्याची ती त्याची ती मार्गक्रमण सुरू होते. एकदा ज्ञान झालं की माणूस मग चांगला वागतो. तर संत तुकाराम होते, संत ज्ञानेश्वर होते, अनेक संत होऊन गेले, तर त्यांना ज्ञान झालं होतं, तर ते ज्ञानाप्रमाणे वागत होते ना. तर त्याला सुनीचेवा स्वपाकीचं पंडिता समदर्शीनं, ते भेदाभेद करीत नव्हते. संत तुकाराम म्हणायचे की भेदाभेद भाव अमंगळ, म्हणजे ज्ञानाचं लक्षण आहे. ज्याला ज्ञान झालं त्याचं लक्षण हे आहे की तो कोणताही भेदाभेद भाव मानत नाही, अस्पृश्यता अस्पृश्यता मानत नाही. पहिले जे कर्मठ ब्राह्मण होते त्या कर्मठ ब्राह्मण स्पृश्यता अस्पृश्यता मानली आणि काही विशिष्ट लोकांना त्यांनी तकलीफ दिली. तर हे ज्ञानाचं लक्षण नाही, हे अज्ञानाचं लक्षण आहे. आणि त्यामुळं हे जे ज्ञान आहे ते ज्ञान इतकं अपवित्र नाही की कोणालाही त्रास द्यायला येईल. त्याच्या माणसाला ज्ञान झालं नाही, ज्ञान झालं असं म्हणता येणार नाही. ज्या माणसाला जो माणूस भेदाभेद करतो, जो स्पृश्य अस्पृश्य करतो, त्या माणसाला ज्ञान झालं असं म्हणता येणार नाही. कारण ज्ञान तेवढं कमी प्रतीचं नाही. ज्ञान तर नाही, ज्ञानेने सदृशम पवित्रमेव विद्यते. त्या ज्ञानासारखं जगामध्ये काहीच पवित्र नाही. ज्ञान असं आहे मायबाप की ज्ञान जर तुम्हाला झालं तर तुमचा भावकी, तुमचा भाऊ त्याच्यात वाटा मागत नाही. आणि ज्ञान एकदा झालं की ते ज्ञान नासत नाही. आणि ज्ञानाला मात्र सर्वत्र मान असतो. ज्ञानी ज्ञान पूज्य आणि ज्ञान वृद्ध तो सर्वत्र पूज्य असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना त्यांच्या तत्वज्ञानात म्हणलेलं आहे. तर ज्ञान ज्ञान तर सर्वत्र ज्ञान तर पूज्य आहेच, परंतु ज्ञान हे ज्ञान वृद्ध हा सर्वत्र पूज्य असतो. तर दोन प्रकारचे ज्ञान आहेत. मग दोन्ही पण महत्त्वाचे आहेत. एक भौतिक ज्ञान ते पण महत्त्वाचं आहे आणि एक आध्यात्मिक ज्ञान ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर भौतिक ज्ञानानं फक्त आपल्या सं आपला जो संसार चांगला होऊ शकतो. संसारामध्ये तुम्हाला त्यातून काही सुख मिळू शकते त्या भौतिक ज्ञानामुळं. आणि आध्यात्मिक ज्ञान आहे तर ते आध्यात्मिक ज्ञान इहलोकी बी कामी येत आहे आणि परलोकी बी कामी येत आहे. म्हणून ते आध्यात्मिक ज्ञान फार महत्त्वाचं आहे आणि आध्यात्मिक ज्ञान होणं फार गरजेचं आहे. आध्यात्मिक ज्ञान आणि आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते जे आध्यात्मिक गुरु असतात ते विनामूल्य तुम्हाला देतात. भौतिक ज्ञान हे विकत मिळते, परंतु आध्यात्मिक ज्ञान मात्र ज्ञानाला मात्र पैसे लागत नाहीत, विनामूल्य ते गुरु तुम्हाला देतात. श्रीकृष्ण महाराज संदीपनी ऋषीकडे गेले तर थोडीच त्या संदीपनी ऋषीला पैसे दिले त्यांनी किंवा काही फीस दिली, तसं काही नाही. त्या विनामूल्य गेले, तिथंच राहिले, त्या त्यांच्याच घरी खाल्लं, त्यांच्याच घरी जेवले आणि तिथंच राहून विद्याभ्यास केला. तर असे आध्यात्मिक ज्ञान हे म्हणजे विनामूल्य मिळत असते. आणि आध्यात्मिक ज्ञानानं माणसामध्ये समता येत असते. समता म्हणजे काय, सगळ्या सुनीचेव स्वपाकेचं पंडिता समदर्शीन. आणि तो माणूस कसा असतो, त्या माणसाला कोणाला म्हणावं मग अज्ञानी, तर ज्ञानी त्याला म्हणावा की ज्याशी अपंगिता नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, काय म्हणतात, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय आणि तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि असं म्हणलं म्हणतात ते. आणि महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, ईश्वर वैष्णव जन तो तेने काही जो पीड पराई जाणे रे. जो लोकांची पीडा जाणतो त्याला वैष्णव म्हणतात. असं तर वैष्णव म्हणजे ज्ञानी, म्हणजे जो साधू म्हणजे ज्ञानी, संत म्हणजे ज्ञानी. आणि त्याला स म्हणजे हे जे हा जो प्रपंच आहे तो प्रपंच सगळा माती दिसतो त्याला. सोनं देखील मातीचे हो, सोनं देखील मातीच आहे. हिरे चांदी, हिरे सोने हे देखील मातीच आहे. मी तर म्हणतो संत हिरे सोन्या मोत्यापेक्षा ज्वारीला म्हणजे अन्नाला जास्त महत्त्व देत होते, कारण अन्न खाऊन आपण जिवंत राहू शकतो. सिरियस माणिक मोते सोनं खाऊन आपण जिवंत राहू शकत नाही. म्हणून संत ज्ञानेश्वर हे संत ज्ञानेश्वरानं कधी सोन्याचा मोह धरला नाही, सोन्या चांदीचा मोह धरला नाही. कारण ते त्यांना सोने चांदी, संत तुकाराम म्हणायचे की सोने चांदी आम्हाला मृतिका समान. आणि खरंच आहे, हे सगळं जे जग आहे हे जग म्हणजे माती आहे. पाच भूत आणि तीन गुणाचं आहे, पंचभौतिक त्रिगुणात्मक आहे. आणि यातला प्रत्येक आपण जे खातो ती ज्वारी खातो, हा प्रपंच आहे, म्हणजे मातीच खातो आपण. आणि आपण जो सकाळी सोडून देतो तर तो ती मातीत सोडून देतो. आपला आपलं जे शरीर आहे ते पण प्रपंचाचं आहे, ते पण मातीचं आहे. आपलं आपण जे झोपतो ज्या याच्यावर बाजावर किंवा पलंगावर, तो पण प्रपंचाचा आहे, म्हणजे मातीचाच आहे. सगळं ह्या जगामध्ये तुम्ही जर पाहता तर सगळी माती आहे. चार पदार्थ आहेत, जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. जीव आपल्याला दिसत नाही, तो ह्या प्रपंचिक देहामध्ये लपलेला आहे. परमेश्वर तो मायापुरामध्ये लपलेला आहे. परमेश्वर मायाचं मायाने केलेलं शे शरीर आहे जे परमेश्वरासाठी, ते शुद्ध चैतन्याचं असतंय असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांचं मत आहे. आणि मग हे त्या मायापुरामध्ये परमेश्वर लपलेले आहेत, ते आपल्याला दिसत नाहीत. आणि आपल्याला देवता ह्या ब्रह्मांडस्थ मूर्त्यामध्ये लपलेल्या आहेत, त्या पण आपल्याला दिसत नाहीत. आपल्याला दिसतो तर सगळा प्रपंच दिसतो. जे काय तुम्हाला दिसत असेल ते प्रपंच आहे. तुमचा मुलगा प्रपंच आहे, तुमची पत्नी प्रपंच आहे, प्रपंच आहे. आणि माती प्रपंच म्हणजे माती, सोनं हे प्रपंच आहे, प्रपंच म्हणजे माती. माय बाबा, तर हे जे याला जे काय म्हणतात, याला ज्ञान म्हणतात. असं ज्याला समजलं की प्रपंच हा सगळा माती आहे, सोनं माती आहे, तर सोनं माती आहे, पैसे माती आहेत, हे जर समजलं तर खून, दरोडे, डाके हे होतील का बरं माय बाबा? कोणी कोणाचा आज आज बघा पैशामुळं मुलगा बापाचा वध करतो, खून करतो, तर कशामुळं? ज्ञान नसल्यामुळं. जर ज्ञान असलं तर त्याला जर कळालं की हे माती बाबा सगळी, सोनं माती आहे, पैसे माती आहे, जड आहेत ते, आणि ह्या जड पदार्थाचा आपण कशाला हव्यास करायचा, आणि हे जर कळालं तर हे आपल्याला काय कळतंय, हे ज्ञान झालं असं समजावा. कारण ज्ञानानं हे सगळं समजू शकतंय आणि ज्ञान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचमुळे श्रीकृष्ण महाराज अर्जुना अर्जुनाला सांगतात, अर्जुना नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिय विद्यते आणि तत्स्वयमेव संसिद्ध कालेनात्मनि युद्धते. आणि ज्याला ज्ञान झालं ना त्याला काही काळानं का होईना पण परमेश्वर प्राप्ती निश्चित होती. मायबापो, तर मायबापो ज्ञान घ्या आणि विशेष करून गीतेचं ज्ञान घ्या, कारण गीतेचं ज्ञान हे नवनीत म्हणजे तप दुधातून काढलेलं तूप आहे न, म्हणजे हे काय आहे, गीतेचं ज्ञान काय आहे, दुधातून काढलेलं तूप आहे मायबापो. आणि ते तूप कधीही नासत नसतंय, कधीही नष्ट होत नसतंय, कधीही वाया जात नसतंय. म्हणून मायबापो हे ज्ञान घ्या आणि ज्ञान घेऊन परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हा जो आपला Deval official ग्रुप आहे, चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.